भगवान पांचाळ या कर्मचाऱ्याने विचार विकास मंडळ अहमदपूर द्वारा संचालित महात्मा गांधी विद्यालयात सेवक म्हणून कार्य करत असताना प्राचार्यांनी त्यांना कामावर न येण्याचे आदेश देऊन त्यांची पगार रोखली आहे. याविरोधात ते नांदेड येथे उपोषणास बसले आहेत. भगवान पांचाळ हा गेल्या दहा ते अकरा दिवसापासून विचार विकास मंडळ अहमदपूर द्वारा संचालित महात्मा गांधी विद्यालयात सेवक म्हणून कार्य करत असून ते दररोज कामावर हजर असतात, पण त्यांना संस्थेचा मनमानी कारभार करणाऱ्या प्राचार्यांनी कामावर न येण्याचे आदेश देऊन त्यांची पगार रोखली आहे. या विरोधात त्यांनी औद्योगिक न्यायालयात दाद मागली असता न्यायालयाने तात्काळ आदेश देऊन सदरील कर्मचाऱ्याला जैसे ते कायम ठेवण्याचे आदेश दिल्यानंतरही त्यांनी या न्यायालयीन आदेशाची धुळवून करून टाकली आहे. भगवान पांचाळ यावेळी म्हणाले की त्यांच्यामुळे मला उपासमारीची वेळ आली आहे. भगवान पांचाळ यांनी सांगितले की संस्थेकडून माझी बेकायदेशीर आर्थिक कोंडी होत असून माझे वृद्ध वडील, अपंग मुलगा, पत्नी असून त्यांना औषध उपचारासाठी दरमहा पाच ते सहा हजार रुपये खर्च होतो. या सर्व विषयाची दखल घेऊन माझ्यावर होत असलेला अन्याय थांबवून मला योग्य तो न्याय द्यावा अशी विनवणी पांचाळ यांनी दिली. सदरील विद्यालयात माझ्या ठिकाणी यांनी नवीन कर्मचाऱ्याची निवड लाखो रुपये घेऊन केली आहे, तरी यावर योग्य ती कारवाई व्हावी यासाठी हे बेमुदत उपोषण करण्यास बसलो आहे. मला जोपर्यंत न्याय मिळत नाही तोपर्यंत हे उपोषण चालूच राहील. माझा जीव गेला तरी चालेल, पण न्याय मिळाल्याशिवाय उपोषण सोडणार नाही, असे यावेळी पांचाळ बोलले.
मग चार हजार द्यायले, मग चार हजार देत देत आता आम्ही म्हणलं साहेब आम्ही किती वर्ष करायचं असं की मग करू वाटलं तर करण्याचा जा घरला, अशी भाषा आमच्या प्राचार्याची आहे. न्याय मागितला, सगळंच केलं, कारण की त्यांनी आमचं संस्था, आमची संस्था म्हणजे कायदा खिशात ठेवून वागते, कायदा खिशात ठेवून वागते आणि नियम धाब्यावर बनवते.
शुभेच्छा पाठवा सुंदर बुकेसह. संपूर्ण भारतात आणि एकशे नव्वद देशात कुठेही बुके पाठवण्याची सोय फक्त फ्लॉवर अँड फ्लॉवर्सवर. Bouquet, stage decoration, room decoration आणि कार डेकोरेशनचे सृजनशील नाव flower and flowers, centre point, Shivajinagar, Nanded. संपर्क त्र्याहत्तर पन्नास बासष्ट छप्पन छप्पन. प्रत्येक समारंभाची रंगत वाढवतात ती फुलं आणि फुलाची रंगत वाढवतात flower and flowers. Wooden, ceramic आणि ग्लास फ्लॉवर पॉटसाठी तसेच स्टेज डेकोरेशन, रूम डेकोरेशन आणि कार डेकोरेशनसाठी संपर्क करा फ्लॉवर अँड फ्लॉवर्स, शिवाजीनगर, नांदेड. संपर्क त्र्याहत्तर पन्नास बासष्ट छप्पन छप्पन.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा आपले स्वागत.